News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. सीना नदी आणि भिंगार नाल्याचे भाग्य उजळणार. आमदार जगताप यांच्या प्रार्थनेला नवरात्रात देवी पावली. खोलीकरण आणि रुंदीकरणासाठी 20 कोटी मंजूर. नगरमध्ये विकास कामांचा महासंग्राम. सीना नदी अतिक्रमण मुक्त होणार. पूर नियंत्रण निळ्या व लाल रेषेचा विषय मार्गी. जास्त पाऊस पडला की पूर येऊन नगर शहरातील नदीच्या आजूबाजूच्या सकल वस्त्यांमध्ये पाणी शिरणे हे दरवर्षीच्या पावसाळ्यात नियम झालेल्या सीना नदीला आता पाणी पोटात साठवून ठेवण्याचे भाग्य लाभणार आहे. तर भिंगार नाल्याचाही चेहरा उजळणार आहे. सीना नदीच्या पूररेषेची फेरआखणी करण्याची आमदार Sangram Jagtap यांची मागणी रुंदीकरण आणि खोलीकरण केल्याशिवाय करता येत नव्हती. तेव्हा आमदार जगताप यांनी त्यासाठी लागणाऱ्या निधीकरिता पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला यश येऊन राज्य शासनाच्या 15व्या वित्त आयोगातून आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन योजनेअंतर्गत 20 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. तसे पत्र अहमदनगर महापालिकेला ऐन नवरात्रीच्या प्रारंभीच प्राप्त झाले. तर कोरोना काळात नगर शहरातील विकास कामे काही प्रमाणात थांबली होती, परंतु त्यानंतर आमदार Sangram Jagtap यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री Devendra fadnvis यांच्या माध्यमातून नगर शहरात विविध विकास कामांसाठी भरीव निधी आणला. या निधीतून वाडिया पार्क, शहरातील अंतर्गत रस्ते, उपनगरातील रस्त्यांची कामे सुरू झाली. उद्यानांसाठी 6 कोटींचा निधी मिळाल्यामुळे शहराच्या विकासात मोठी भर पडणार आहे. तर सीना नदी, भिंगारनाला सुशोभीकरणासाठी 20 कोटींचा निधी मिळाल्याने नगर शहराचे रुपडे बदलणार असल्याचे दिसून येत आहे. सीना नदी पात्रातील अतिक्रमण आणि गाळामुळे पावसाळ्यात पुराचे पाणी नागरी वसाहतींमध्ये शिरते. यंदाही पुराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरले. पुराच्या पाण्याची आमदार जगताप यांनी पाहणीही केली होती. पुराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरल्याची आमदार जगताप यांनी गांभीर्याने दखल घेत सीना नदी सुशोभीकरण आणि अतिक्रमणमुक्त रुंदीकरणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री Devendra fadnvis, मदत पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला. याबाबत आमदार जगताप 3 वर्षांपासून प्रयत्नशील होते. सीना नदीतील गाळ व अतिक्रमणे काढल्यास पुराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरणार नाही, त्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. नागापूर, बोलेगाव, सावेडी, बालिकाश्रम रोड, नालेगाव, ठाणगेमळा, काटवन खंडोबा रोड, स्टेशन भाग, पुणे महामार्ग, फुलसौंदर मळा, बाबरमळा या भागात पूर नियंत्रण रेषेचा विषय मार्गी लागला नव्हता. परंतु आमदार जगताप यांच्या अथक प्रयत्नातून सीना नदी लगत असलेल्या पूर नियंत्रण निळ्या व लाल रेषेचा विषय मार्गी लागलाय. त्यामुळे जागा मालकांना आता जागा डेव्हलप करण्याचा मार्ग मोकळा झालाय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर.